हुवाळे यांची PSI पदी निवड. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील होसपेट गावातील शेतकरी कुटुंबात जन्मलेले कुमार पांडुरंग हुवाळे यांनी नोकरीची सुरुवात 1 ऑगस्ट 1990 रोजी दौंड येथील SRPF ग्रुपमधून 16 वर्षे SRPF ग्रुपमध्ये सेवा बजावल्यानंतर त्यांनी ठाणे शहर पोलीस म्हणून 2006मध्ये श्री पोलीस विभागात इनिंग सुरू केली. 10 वर्षे सेवानंतर 2016 रोजी पोलीस हवालदार म्हणून प्रमोशन झाले. त्यानंतर 23 जून 2025 रोजी ग्रेड PSI म्हणून प्रमोशन झाल्यानंतर त्यांनी ठाणे येथे PSI म्हणून पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांच्या सहकार्याकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. पोलीस दलात सेवा बजावत असताना देखील कुमार हुवाळे यांनी एक बागायतदार शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवलं आहे. त्यांनी यशस्वी डाळिंब शेती केली आहे. एक बागायतदार शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवलेले कुमार पांडुरंग हुवाळे यांची PSI पदी निवड झाल्याबद्दल होसपेट व होसपेट परिसरातील ग्रामस्थांकडून त्यांचे अभिनंदन केले जाते.